सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. गेले कित्येक दिवस झालं महाराष्ट्र पोलीस भरती ॲडव्हर्टाइजमेंट पडलेली होती. त्यानंतर ग्राउंडच्या तारखांबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळी अवस्था तयार झालेली होती. तदनंतर या गोष्टी पुढे गेल्या आणि अचानकच सोलापूरचा ग्राउंड पडलं SRPFचं, नंतर गोंदिया पडायला लागलं, नंतर कोल्हापूरचं पडलं. अशा पद्धतीनं अंदाजित तारखा 6 जूनपर्यंत पडलेल्या होत्या. मग विद्यार्थ्यांचे मेसेज सर की 6 जूनला जर SRPFचं ग्राउंड असेल तर हॉल तिकीट कधीपर्यंत येणार किंवा 6 जून ही फिक्स तारीख आहे का, असे वेगवेगळे प्रश्न मुलांच्या मनामध्ये तयार झालेले आपल्याला दिसून येतात. ह्याच्यावरतीच आज व्हिडिओ असणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती जे नवीन विद्यार्थी आहेत, भरपूर सारे विद्यार्थी आहेत ज्यांना आज तक सबस्क्राईब नाही केलं, तुमच्यापर्यंत योग्य माहिती ही पोचवतच असतो वेळच्या वेळी. जसं पाठीमागच्या भरतीमध्ये आपला चॅनल हा लीडिंग चॅनल म्हणून प्रसिद्ध होता, अशा पद्धतीने या भरतीमध्ये सुद्धा आपला प्रयत्न तोच चालू आहे. पण विद्यार्थ्यांना समजत नाही की बाबा कशा पद्धतीने काय आहे. तो सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्याच्यावरती सर्वांनी क्लिक करा आणि पटकन एक सबस्क्राईब करायचं आहे. विषयाला बगल न देता महत्त्वाच्या विषयावरती येऊयात की 6 जून ही अंदाजित तारीख पडलेली होती. सगळ्यांनीच एक तीनच जिल्ह्यांनी महाराष्ट्रातल्या 6 जून SRPF फक्त अंदाजित तारीख दिलेली आहेत. आज तारीख आहे 26-27. अशा पद्धतीनं अजून फक्त एक 8-9 दिवसांचं फक्त गॅप राहिलेला आहे, डिस्टन्स राहिलेला आहे. फक्त तीनच जिल्हे सांगितलेले आहेत. जसे की मागे मी सांगितलेलं होतं की 20 मेला ग्राउंड होऊ शकत नाही, 4 मेला 3 मेला ग्राउंड होऊ शकत नाही, 6 जून सॉरी 3 किंवा 4 जून ग्राउंड होऊ शकत नाही. परत मध्येच काहीतरी प्रश्न वेगवेगळे तयार झाले. अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी ह्या समोर आलेल्या आहेत. त्यामुळं या गोष्टींचा आज उघाडा होणार आहे की बाबा सर कशा पद्धतीने ह्या गोष्टी होणार आहेत, अजूनपर्यंत हॉल तिकीट का आलं नाही आणि हॉल तिकीट का आलं नसेल कारण की हे होणार नाही आहे, ग्राउंड होणारच नाही आहे असा त्याचं मिनिंग आहे का, आणि जर होणार असेल तर हॉल तिकीट कधीपर्यंत येणार किंवा काय विषय आहे सर, अशा पद्धतीने विषय होता. सो 6 जून ही अंदाजे तारीख फक्त तीनच जिल्ह्यांनी दिलेली आहेत, बाकी कोणत्याही जिल्ह्यांनी दिलेल्या नाही आहेत. दुसरी गोष्ट, हवामान शास्त्राचा जो अंदाज आहे महाराष्ट्रातल्या, ते जो पाऊस आहे, मान्सून आहे, तो दिनांक 4-6 तारखेपासून दिनांक 10 तारखेपर्यंत पडण्याची शक्यता जोरात सांगितलेली आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या ज्या 2019च्या भरती पेंडिंग होत्या, ज्याच्यावरती स्टे आला, नंतर त्या एक्झाम कॅन्सल झाल्या, त्या पुढे येऊन दिनांक 10 तारखेपासून ते दिनांक 21 तारखेपर्यंत एक्झाम होऊ घातलेल्या आहेत ऑनलाईन, आणि त्या फिक्स तारखा आहेत. असं पोलीस भरतीसारखी टेंटेटिव्ह तारीख नाही आहे, त्या फिक्स तारखा आहेत, याची नोंद घ्यायची आहे. दिनांक 10 तारखेपासून आरोग्यसेवकचं वगैरे पेपर चालू होतात, नंतर आरोग्यसेविका, नंतर बाकीचे जे राहिलेले ग्रामसेवक वगैरे आहेत ते 21 तारखेपर्यंत त्याच्यामध्ये तारखा असलेल्या आपल्याला दिसून येतात. मग ही जी भरती देणारी मुलं आहेत, पोलीस भरतीची मुलं, ती कुठेतरी त्याच्यामध्ये सुद्धा आहेत, जेणेकरून 2019ची भरतीमध्ये पोरं वाट बघत होती. 5 वर्षानंतर ही जी भरती आहे आरोग्य विभागातली ती भरती होऊ घातलेली आहे. फक्त एक 4-5 दिवसाचा फरक आहे पोलीस भरती आणि जिल्हा परिषदच्या भरतीमध्ये. ह्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ येणार आहे 100%. सो कशा पद्धतीने होणार आहे हा विषय खूप महत्त्वाचा आहे. पण हॉल तिकीट आलं तर कधीपर्यंत येईल? तुमचं हॉल तिकीट हे दिनांक 28 ते 31 तारखेपर्यंत यायला हवं. 28 ते 31 तारखेपर्यंत यायलाच हवं. आणि त्यावेळी जर आलं तर समजायचं 100% 6 जून ही तारीख फिक्स आहे. आणि जर ह्याच्या आधीची जर पार्श्वभूमी जर बघितला तर काही काही जिल्ह्यांनी फक्त 3-3 दिवस अगोदर हॉल तिकीट दिलेलं होतं. त्यामुळं याच्यावरती सुद्धा विश्वास ठेवणं गैर आहे, म्हणजे चुकीचं आहे असं मला वाटतं. कारण की 28, 29, 30 तारखेपर्यंत काही युट्यूबरने सांगितलं जर 28 तारखेपर्यंत जर हॉल तिकीट आलं नाही तर त्याच्यावरती पोलीस भरती होणार नाही असं त्याचं मिनिंग आहे. पण असं कोणीही घोषित धरू नका, कारण की ह्याच्या अगोदरसुद्धा 3-3 दिवस अगोदर पोलीस भरतीचे हॉल तिकीट ही उपलब्ध झालेली होती याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे कुणावरती विश्वास ठेवू नका. ह्याच्या आधी मी सांगितलेलं आहे तुम्हाला की ही पोलीस भरती आहे, कुणावरती विश्वास ठेवू नका, लक्षात ठेवायचं. कारण की ह्याच्यामध्ये टप्पे 2-3 टप्पे आहेत. सरळ सेवासारखं ही भरती नाही आहे, ह्याला ग्राउंड आहे, ह्याला बाकी तुमचं काही ठिकाणी व्यावसायिक चाचणी आहेत, हा सगळा विषय आहे. हे पूर्ण करून मग डॉक्युमेंट, मेडिकल आणि सगळ्या गोष्टीला वर्ष 1.5 वर्ष लागतं. तिथून पुढे 9-10 महिने ट्रेनिंगचे, म्हणजे एक भरती पूर्ण होण्यासाठी एक भरती ट्रेनिंग पूर्ण होऊन जॉईनिंग होईपर्यंत कमीत कमी 2.5-3 वर्षाचा कालावधी हा आरामात जातो, आरामात जातो. हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि हे फक्त एकच सांगू शकतात ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स चांगल्या पद्धतीनं आहे. सो ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जर 28 ते 31 तारखेपर्यंत जर हॉल तिकीट जर आलं नाही तर कदाचित 50% पकडू शकताय की पोलीस भरती 6 जूनला होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, 4 तारखेला जो काही मोठा राजकारणाचा महापूर किंवा जे काही राजकारण येणार आहे त्याच्यामध्ये जर कदाचित हे चेंज झालं, म्हणजे काय म्हणतात पक्ष चेंज झाला किंवा सत्ता चेंज झाली तर कदाचित तडकाफडकी एखादा निर्णय होऊ शकतो जोरामध्ये. दुसरी गोष्ट, 1 तारखेपासून 2 तारखेपासून 3 तारखेपासून महाराष्ट्रातल्या कमीत कमी 30-40% जिल्ह्यांमध्ये जर पाऊस झाला तर 100% हे ग्राउंड कॅन्सल होऊ शकतं. पण असा विषय नाही की कॅन्सल होणार. मी ह्याच्या आधी सांगितलेलं होतं तुमच्याकडे ठराविक वेळ आहे आत्ता, त्या वेळेचा सदुपयोग करायचा आपल्याला की बाबा 6 तारखेला आपल्याला ग्राउंडला जायचं तर आपल्याकडे 4 तारखेला आपण काय करायला पाहिजे, आपला फायनल जे काही ग्राउंड असतं टायमिंगला असतं ते काढायला पाहिजे. नंतर 5 तारखेला तुम्हाला टोटल रेस्ट करायला पाहिजे आणि 6 तारखेला तुम्हाला ग्राउंडला पोहोचायचं आहे. जरी ग्राउंड कॅन्सल झालं तरीसुद्धा विद्यार्थ्यांना सूचना आहे, तुम्ही जिथं ज्या ठिकाणी ज्या ग्राउंडवरती आत्ता प्रॅक्टिस करत आहे त्या प्रॅक्टिस करत्याला ग्राउंडवरती तुम्ही 6 तारखेला जरी ग्राउंड कॅन्सल झालं तर जायचं आहे. आणि आजच माझं ग्राउंड आहे म्हणून तुम्ही एक ग्राउंड लास्टचं मारायचं, तिथं जे टायमिंग असेल ते तुमच्या आतापर्यंतच्या ग्राउंडच्या एक्सलंट ग्राउंड असेल याची नोंद घ्यायची आहे. सो आपल्याला ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज आपल्या समोर आहेत, कशा पद्धतीने फेस करायचं हे तुमच्यावरती आहे. समजा 6 तारखेला कॅन्सल झाला आणि पाऊस पडलाच नाही आणि डेट आली एक आठवड्याने पुढे, तर मग काय हा विषय म्हणून तुम्हाला सांगतोय की बाबा एक कोच किंवा एक शिक्षक कसा विद्यार्थ्यांकडून तयारी करून घेऊ शकतो त्याचं उत्तम उदाहरण. ओके, कारण की गेले 14 वर्ष झाले टीचिंगमध्ये आहे, कोचिंगमध्ये आहे, एवढा मोठा एक्सपिरियन्स आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. मी माझ्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं घडवतो त्याचं मी एक झलक दाखवली तुम्हाला की बाबा कशा पद्धतीनं माइंडसेट पाहिजे आपला विद्यार्थ्यांच्या प्रती. ठीक आहे, सो ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. 31 तारखेनंतर जर 2-3 तारखेपर्यंत जरी हॉल तिकीट आलं नाही तर समजून जायचं की बाबा ग्राउंड हे पुढे गेलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जे प्रश्न तयार झालेला होता की सर हॉल तिकीट कधी येणार आणि जर 28 तारखेनंतर जर हॉल तिकीट आलंच नाही तर काय होणार, ग्राउंड 6 जूनला होणारच का, हे जे आहे ते पुढच्या 2-3 गोष्टींवरती डिपेंडिंग आहे. जसं की राजकारण, सत्ता चेंजेस होणार आहेत, तुम्हाला माहीतच आहे राजकारणाचा विषय, परत पावसाचा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या झेडपीचा सुद्धा जे काही एक्झाम आहेत आणि पोलीस भरतीचा याच्यामध्ये 4 दिवसाचा फरक आहे. एखाद्या जिल्ह्यामध्ये अर्ज जास्त आले असतील, जसं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा अर्जांची संख्या जास्त आहे SRPFला, तर आम्हाला जास्त दिवस लागणार आहेत आणि त्यासाठी तुमचं मनुष्यबळ हे आम्हाला उपलब्ध करून द्यायचं आहे आणि अंदाजे तारीख 6 जून दिलेली आहे. 6 जूनला चालू झालं आणि पुढे 5-6 दिवस ग्राउंड चालू राहिलं समजा, तर मग मुलांना हे एक्झाम देता येणार नाही, तेवढं लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळं ह्या गोष्टीकडे सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. कोण सांगते म्हणून मी प्रॅक्टिस करणार, कोण सांगते म्हणून मी प्रॅक्टिस करणार नाही, कोण सांगते म्हणून मी आळस करणार, कोण सांगते म्हणून मी आळस करणार नाही, हे सगळं तुमच्यावरती डिपेंडिंग आहे, लक्षात ठेवायचं. समजलं का? पुढचा सांगणारा जर तेवढा एक्सपिरियन्स असेल चांगला तर त्याच्यावरती विश्वास ठेवू शकताय, नसेल तर स्वतःचा विश्वास, स्वतःचा एक्सपिरियन्स तुमचा पाठीमागचा तुमच्यासोबत जोडा. होय मला परत वेटिंगला पडायचं आहे, होय मला परत ह्या भरतीमध्ये सिलेक्शन व्हायचं नाही, तर तुम्ही आळस करू शकताय. वेटिंगचा विषय सगळ्यांना माहीत आहे, वेटिंगचा विषय सगळ्यांचा माहीत आहे. एक वेळ तुम्ही भरतीतनं बाद झालात तर तुम्हाला पुढच्या भरतीची तयारी झिरोतनं तर करता येईल, पण वेटिंगला जर पडला तर त्याच्यासारखी वाईट अवस्था कोणाची होत नाही आहे, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की त्या विद्यार्थ्यांसाठी किती तर महिने धडपडलो, त्यांच्यासाठी खूप साऱ्या गोष्टी करण्यात आल्या, बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्या पाठीशी आहेत. त्यामुळं लक्षात ठेवा, एक तडपडीने किंवा एक कळमळीनं सांगतो तुम्हाला की बाबांनो, ज्या गोष्टी मी सांगतोय त्या गोष्टीला फॉलो करा, नसेल तर नंतर तुम्हाला फटका बसण्याची शक्यता जोरात आहे. त्यामुळे प्रॅक्टिसवर भर द्या. आता सध्या जसे मी अगोदर सांगितलेलं होतं की पोलीस कॉन्स्टेबल सोडून बाकीचे सगळे जे आहेत संवर्ग किंवा घटक ते सगळेचे सगळे होणार आणि त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल होणार आहेत. त्यामुळे SRPF front बाजूला आहे तर फक्त 5 किलोमीटरचं प्रॅक्टिस कशा पद्धतीनं करता येईल याच्याकडे लक्ष ठेवा. एक वेळ हार्ड प्रॅक्टिस, एक वेळ लो प्रॅक्टिस करा. सकाळी जर 5 किलोमीटरचा असेल तर संध्याकाळी लॉंग डिस्टन्स मारू शकता, त्याच्यामध्ये स्पीड तुमचं लिमिट आहे, त्याच्यामध्ये हे नॉर्मल किंवा मीडियम लेवलचं असेल तर तुम्हाला स्टॅमिना वाढवायला त्याच्याशी मदत होईल. अशा पद्धतीनं तुमच्यावरती डिपेंडिंग आहे बाबा तुम्ही त्याला कसं फेस करायचं आहे, समजलं? सो ह्या गोष्टीकडे सर्वांनी फोकस करायचं आहे.
अजून खूप काही प्रश्न होते मुलांचे, पण ते वेळेअभावी घेता आले नाहीत. पण हे गोष्ट खूप महत्त्वाची होती की 28 तारखेला कोणीतरी XYZनं सांगितलं की हॉल तिकीट येणार वगैरे वगैरे, हा विषय आता त्यांच्यावरती डिपेंडिंग आहे की बाबा कशा पद्धतीनं आहे. एक महत्त्वाचे विषय म्हणजे दिनांक 7 तारखेपर्यंत कोर्टाने कोणतेही निर्णय देणार नाही एवढं लक्षात ठेवायचं आहे. 7 जूनला भरती चालू आहे. 7 जूनला कोर्ट 7 जूनपर्यंत कोणत्याही पद्धतीने निकाल देणार नाही आहे. 8 तारखेपासून पुढं कोर्टाचा विषय आहे. जी कोणी मुलं कोर्टामध्ये गेलेली आहेत की बाकी सगळ्या गोष्टी होणार आहेत. सो थोडंसं एक डेट अगोदर आहे, पण त्याच्या अगोदर निर्णय झाला तर मग जे काही तुमच्या मागण्या असतील ते 100% मान्य होतील. प्रत्येक जण, प्रत्येक विद्यार्थी आपल्या हक्कासाठी झटत असतो. प्रत्येकानं आपापल्या परीनं प्रयत्न करा. आपापल्या ज्या गोष्टी आपल्यावर अन्याय झाला असं वाटते तर 100% तुम्ही त्याच्यावरती दाद मागू शकताय. त्यासाठी कोर्ट वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, सो त्याच्याकडून तुम्ही दाद मागू शकता, हे तुम्हालासुद्धा माहीत आहे. पण दिनांक 7 तारखेपर्यंत कुठेतरी तिला स्थगिती आहे याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे 7 तारखेपर्यंत कुठल्याही जे काही केसेस आहेत त्याच्यावरती निर्णय होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. 7 तारखेला ग्राउंड चालू होईल किंवा नाही होईल, पण तुम्ही कशा पद्धतीने फेस करायचं आहे, कुणावरती किती विश्वास ठेवायचा आहे, हे सगळं तुमच्यावरती अवलंबून आहे. जसं प्लॅनिंग मगाशी सांगितलं किंवा गेले आठवडा नाही, जवळजवळ 10 दिवस सांगतो की बाबा कशा पद्धतीनं आपल्याला आपला सेटअप असणं गरजेचं आहे. ठीक आहे. सो याच्या व्यतिरिक्त अजूनसुद्धा काही शंका असेल तुमच्या तर टेलिग्रामवरती प्रायव्हेट मला मेसेज करू शकताय. त्यासाठी काय करायचं आहे, ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ती लिंक तुम्ही जॉईन करायची आहे. तिथे गेल्यानंतर मला प्रायव्हेट मेसेज करा, सर की माझी अशी शंका आहे, माझी तशी शंका आहे. ह्याच्या व्यतिरिक्त अजूनसुद्धा 2021च्या पोलीस भरतीच्या जे वेटिंगची मुलं आहेत त्यांचे पण काय अडचणी असतील तर काल मी 4-5 जणांना फोन करून मदत केली. याच्या आधी पण मी करत आलो, एक दिवस आड एक 7-8 कॉल मी करत असतो, जसं वेळ भेटेल तसं. आता सुद्धा करत राहीन. त्यामुळं कुणाच्या काय शंका असतील 100% टेलिग्राम चॅनलवरती आपण काय करायचं आहे, कमेंट करायची किंवा मेसेज करा, सर अशा पद्धतीनं आहे किंवा अशी मदत करा किंवा सर ह्याचं काय होणार त्याचं काय होणार, तिथं मी तुम्हाला मदत करेन. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. अशीच मदत तुम्हाला वारंवार होत राहील. ह्याच्या पुढंसुद्धा ज्या काही तारखा वगैरे आहेत, <clears throat> ज्या पोलीस भरतीच्या तारखा आहेत किंवा मेडिकल लिस्ट असेल किंवा डॉक्युमेंट चेकिंग असेल किंवा एक्समॅनचा असेल किंवा रिझर्वेशन असेल, त्याच्याविषयी सगळे डिटेल्स जसं मागच्या वेळी केली मदत तशीच यावेळीसुद्धा होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं मी जास्त बोलत नाही, मी तुम्हाला एवढंच सांगतो की चॅनलला जाता जाता आज सगळ्यात ज्यांनी केलेलं नाही सबस्क्राईब त्यांनी 100% आज करायचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. तुम्हा सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.